नमस्कार, मी अखिल सय्यद एस मीडिया या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र लेक लाडकी योजना 2023 हा विषय आज आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारद्वारे राज्यातील मुलींना शैक्षणिक क्षेत्रात प्रोत्साहन देण्यासाठी सरकारने विधानसभेत 2023-24चा अर्थसंकल्प सादर करताना नवीन योजना सुरू करण्याची घोषणा केली आहे, ज्याचे नाव लेक लाडकी योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबात जन्मलेल्या मुलीला शासनाकडून आर्थिक मदत दिली जाणार आहे. या योजनेचा उद्देश मुलींना आर्थिक सहाय्य प्रदान करणे आहे, जेणेकरून मुली कोणत्याही आर्थिक अडचणीशिवाय शिक्षण घेऊ शकतील. देशातील महिला सक्षमीकरण आणि लैंगिक समानतेचे उद्दिष्ट साध्य करण्याच्या दिशेने हे एक महत्त्वाचे पाऊल आहे. महाराष्ट्र लेक लाडकी योजनेअंतर्गत मुलीच्या जन्मापासून तिच्या शिक्षणापर्यंत आर्थिक मदत महाराष्ट्र शासनाकडून केली जाईल. ही आर्थिक मदत मुलगी वयात येईपर्यंत सरकारकडून दिली जाईल, जे वेगवेगळ्या वयोगटातील वर्ग श्रेणीनुसार दिले जातील. लेक लाडकी योजना विशेषतः मुलींसाठी सुरू करण्यात आलेली आहे. यामुळे गरीब कुटुंबात जन्मलेल्या मुलींना आर्थिक मदत देऊन महिला सक्षमीकरणाला चालना मिळू शकते. या योजनेचा लाभ कसा मिळावा, या योजनेसाठी कोण पात्र असेल, या सर्व माहितीसाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत सविस्तर पाहावा लागेल. तर चला, जास्त वेळ न लावता सुरू करूयात. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 9 मार्च 2023 रोजी महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात त्यांनी लेक लाडकी योजनेची घोषणा केली, ज्यामध्ये त्यांनी सांगितले की राज्यातील कोणत्याही गरीब कुटुंबाला महाराष्ट्र राज्य सरकार आर्थिक मदत करेल. जिथे मुलगी जन्माला येईल, या योजनेचा लाभ पिवळा आणि केशरी रंगाच्या शिधापत्रिका धारकांना मिळेल. लेक लाडकी योजनामुळे गरीब कुटुंबातील मुलींना उच्च शिक्षण घेता येणार आहे. लेक लाडकी योजना महाराष्ट्र 2023 अंतर्गत महाराष्ट्र राज्य सरकार मुलगी 18 वर्षाची झाल्यावर तिला 75,000 रुपये रोख देईल. या आर्थिक मदतीमुळे गरीब कुटुंबातील मुलीही उच्च शिक्षण घेऊन आपले भविष्य घडवू शकतात. जर तुमच्याकडे पिवळे आणि केशरी रंगाची शिधापत्रिका असेल तर तुम्ही लेक लाडकी योजना ऑनलाईन नोंदणी देखील सहज करू शकाल. महाराष्ट्र लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून मुलींना सामाजिक स्तर सुधारला जाईल आणि भ्रूणहत्यासारख्या गुन्ह्यांना आळा बसेल. लेक लाडकी योजनेअंतर्गत मुलगी 18 वर्षांची झाल्यावर सरकारकडून एक रकमी 75,000 रुपये दिले जातील. मुलींचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी ही योजना प्रभावी ठरेल. यासोबतच मुलींना उच्च शिक्षण घेण्यासाठी प्रोत्साहन दिले जाईल. तर लेक लाडकी योजना 2023चे पात्रता काय आहे ते आपण जाणून घेऊया. लेक लाडकी योजनेची नोंदणी प्रक्रिया अजून सुरू झालेली नाही, परंतु या योजनेसाठी काय पात्रता आहे हे खाली दिलेले आहे, ते नीट आपण पाहूया. महाराष्ट्र लेक लाडकी योजनेचा लाभ मिळविण्यासाठी अर्जदार हा मूळचा महाराष्ट्रात राज्याचा असणे आवश्यक आहे. लेक लाडकी योजनेसाठी राज्यातील फक्त मुलीच पात्र असतील. राज्यातील पिवळे आणि केशरी शिधापत्रिका असलेल्या मुलींचे कुटुंब राज्यातील पिवळे आणि केशरी शिधापत्रिका असलेल्या मुलींचे कुटुंबच या योजनेसाठी पात्र असतील. लेक लाडकी योजनेचा लाभ मिळविण्यासाठी लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. मुलींना वयाच्या 18व्या वर्षापर्यंत या योजनेचा लाभ दिले जाईल. लेक लाडकी योजना 2023ची महत्त्वाची कागदपत्रे. महाराष्ट्र लेक लाडकी योजनेअंतर्गत मुलीच्या जन्मापासून तिच्या शिक्षणापर्यंत आर्थिक मदत महाराष्ट्र शासनाकडून केली जाईल. ही आर्थिक मदत मुलगी वयात येईपर्यंत सरकारकडून दिली जाईल, जे वेगवेगळ्या वयोगटातील वर्गश्रेणीनुसार दिले जातील. लेक लाडकी योजना विशेषतः मुलींसाठी सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेसाठी नोंदणी करण्यासाठी खालील कागदपत्रांची आवश्यकता आहे. पालकांचे आधार कार्ड, मुलींचे जन्म प्रमाणपत्र, पिवळे आणि केशरी राशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, रहिवासी दाखला, मोबाईल नंबर, बँक खाते, पासपोर्ट आकाराचा फोटो. लेक लाडकी योजना अर्ज कुठे करायचा? महाराष्ट्र सरकारने वार्षिक अर्थसंकल्प सादर करताना राज्यातील सर्व मुलींसाठी महाराष्ट्र लेक लाडकी योजना सुरू करण्याची घोषणा केली होती, परंतु अजून सरकारने ही योजना राज्यात लागू केलेली नाही. ही योजना सरकारकडून लवकरच लागू केली जाईल. आम्ही आमच्या एस मीडिया न्यूज चॅनलद्वारे याविषयी माहिती देणार आहोतच. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.